नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, नुकतीच अनंत चतुर्दशी झाली. आपल्या लाडक्या बाप्पाला आपण वाजत गाजत निरोप दिला. याच प्रसंगावर आधारित ऐकूयात आज पादाकुलक वृत्तातील सुरेश शेठ सरांची ही रचना, बाप्पा गेले निजधामा. 10 दिसांचा गणेश उत्सव विसर्जनाने आज संपला. साश्रुनयनी निरोप देता भक्तजनांच्या मनी गलबला. आगमनाला होतो आतुर, मखर सजविले स्वागत करण्या. बघता बघता आला हा दिन, आज निघाला घरी जावया. 10 दिवस तो होता सोबत, रोजच त्याची पूजा आरती. भजन कीर्तनी भक्त रंगले, मनापासुनी गणेश भक्ती. परतून येता जडत्व पायी, सुने सुने घर पाट रिकामा. पुढील वर्षी पुन्हा यावया, बाप्पा गेले आपुल्या धामा. कसा सहावा विरह तयाचा, जलात तो अन जल हे नयनी. पार्थिव त्याचे जरी विसर्जित, सदैव आहे तो मनसदनी. कसा सहावा विरह तयाचा, जलात तो अन जल हे नयनी. पार्थिव त्याचे जरी विसर्जित, सदैव आहे तो मनसदनी, सदैव आहे तो मनसदनी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.